आज आपण शिवलीलामृत ग्रंथातील नित्यपाठाच्या 42 ओव्या पाहणार आहोत. या 42 ओव्या म्हणजे शिवलीलामृत ग्रंथाचा संपूर्ण सार आहे.
नित्यपाठाच्या 42 ओव्या. ओम नमोजी अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवनविलासा, माया चक्रचाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमनी मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळिता परीस लोहा लागून, झगटता सुवर्ण करीतसे. न कळता प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निजजन तारक आत्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता. हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शरीपध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वर. हे वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडिसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अमनाय. न कळे तुझे आधी मध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटशी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी, होऊनी तारी इतराते. बहुत शास्त्रवक्ते नर, प्रायचित्तांचा करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रमुनिक्रंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका.
हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्यनाम मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्तामूर्त त्रयमूर्ते. परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयफेनगात्रा परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोदलितांगा योगधेया भक्तभवभंगा सकलजन आराध्यलिंगा नेई वेगी तुजपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक ग्रह पर उत्तम आणि दानधर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकिले कळीकाळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी लागत तरी मग बंधन कैचे. कामगजविदारक पंचानना क्रोधजलप्रभंजन लोभांधकार चंडीकरणा धर्मवर्धना दशभुजा. मत्सर विपिन कृशाना दंभ नगभेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंध्या दिनोद्धारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदाशिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनकाप्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शक्रद्रुहीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ.
ब्राह्मणादी चारी वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र ते अत्यंत जाणुनी अपवित्र लेले नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव जासी वंदिती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्जमलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षी भोळे भाविका ऐसी कीर्ती अलोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणोनी भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन तरी या संकटातून काढुनी पूर्ण संरक्षी.
नित्यपाठाच्या 42 ओव्या समाप्त.